लोणावळा नगर परिषदमध्ये शरद पवार गटाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला बिनशर्त पाठिंबा दिला. यावर राष्ट्रवादी नेते प्रफुल पटेल यांना विचारले असता, आम्ही युतीमध्ये असल्यामुळे महायुतीच्या घटक पक्षाबरोबरच युती करण्याच्या सूचना आहेत. मात्र काही स्थानिक स्तरावर काही युती होत असतील तर मला त्यासंदर्भात माहिती नाही. मात्र महाविकास आघाडीच्या कुठल्याही घटक पक्षाबरोबर आमची तडजोड नाही, असे वक्तव्य प्रफुल पटेल यांनी केले.
लोणावळा नगर परिषदेमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट यांची युती या ठिकाणी झालेली आहे, काय सांगा?
बघा, मला काही प्रत्येक नगरपालिकाच्या संदर्भात माहिती नसते, कारण एवढ्या नगरपालिकामध्ये आम्ही सगळ्यांना अधिकार दिलेला आहे की त्यांनी स्थानिक स्तरावर जे त्यांना योग्य वाटेल तसं त्यांनी काम करावं, युती करावी. आणि साधारणतः आम्ही महायुतीमध्ये असलेल्यामुळे आम्हाला महायुतीच्याच घटक पक्षाबरोबरच युती करायची आमची एक सामान्य विचार आहे. तरी देखील काही ठिकाणी स्थानिक स्तरावर काही झालं असेल त्या बाबतीत मला माहीत नाही, पण आमच्या कुठल्याही महाविकास आघाडीच्या पक्षाबरोबर आमची काही तडजोड नाही.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.